मी महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी धुळे. मी प्रभाग क्रमांक सोळामधून माझी उमेदवारी अपक्ष जाहीर केलेली आहे आणि आता मी फॉर्म भरायलाही आलेली आहे. आणि भागाच्या विकासासाठी, महिला सम समीकरण करण्यासाठी आणि माझ्या हातून लोकसेवा घडण्यासाठी, भागाचा विकास होण्यासाठी मी उमेदवारी करत आहे. बघा, मी आतापर्यंत माझ्या भागाच्या खूप काही समस्या बघितल्या आहे. पाऊस आलं, घरांमध्ये पाणी जात आहे, नळा गटरी वगैरे बरोबर नाही आहे. जे रोड आहे एकदा करता वापस दोनदा फोडून ठेवतात आणि पूर्ण जनता त्रासलेली आहे. महिलांचं बी रक्षण होत नाही, चैन खिचल्या जाते, कॅमेरे नाही रोडाला, पोरांना बाळसंस्कार केंद्र नाही आहे, अंगणवाड्यासुद्धा नाही आहेत. अशी परिस्थिती भागाची झालेली आहे. आणि भागात जोपर्यंत चांगलं नेतृत्व येत नाही तोपर्यंत नक्कीच काम होणार नाही. आणि मी किन्नर आहे आणि माझ्या काही आगामागं कोण नाही. जरी मी गेली तर मला जे मानधन भेटणार आहे ते बी मी इंजिनियरला देऊन चांगल्या प्रकारे काम करून घेईन. मला त्या मानधनाचं बी हे नाही, ते सुद्धा मी भागाच्या कामालाच लावणार आहे. क्रमांकाच्या सोळा मधल्या सगळ्या माझ्या मायबाप बंधू भगिनींना माझी हीच विनंती आहे की तुम्ही हक्काचं एकमत मला द्या, मला एकदा निवडून आणा, मी नक्कीच तुमची अपेक्षा पूर्ण करल आणि भागाचा विकास करल.